हॅलो गाईज, आज ऑफिसनं आम्हाला सुट्टी दिली. सो प्लॅन आहे विकेंडचा. आम्ही फक्त घराच्या बाहेर तर पडलोय, कुठं जायचं अजून कन्फर्म नाहीये, कारण अनप्लॅन ट्रिप होती. सो मस्त निघालोय, सह्याद्रीचे मस्त पर्वतरांग आहेत, अगदी छान. फर्स्ट प्लॅन मिसळ खायचा आहे आणि मग सेकंड पुढे माडेघाटचा धबधबा आहे आपला rajgad च्या साईडला, सो तिकडे जायचा प्लॅन आहे. आम्ही निघालोय. सगळ्यात फर्स्ट काम आम्ही PUCचं केलंय, कारण लिगल डॉक्युमेंट सगळे पाहिजेत, नाही तर 500 हजाराचा दंड तर कन्फर्म आहे. आणि आम्ही निघालोय आमच्या स्पेशल दोस्तांसोबत. हे आमचे बीसे तुम्हाला माहितच आहेत, आमच्या लातूरच्या ब्लॉगमध्ये होते ते सुहास दादा आणि आमचा सुजित भाऊ. इन्कम टॅक्सची डेट पण जवळ आली, जर कोणाला काय असेल तर या भाऊकडे या. चला चला लवकर, मिसळ भूक लागली मला, चल लवकर. खूप छान वाटतंय, खूप छान करा. खूप दिवसांना बाहेर पडलोय आणि ब्लॉग बनवायचा पण इव्हेंट खूप दिवसांना आलाय. Petrol break. राजतोरणची मिसळ नाही खाल्ली, माय फेवरेट.
आपण ती ह्याची बनेश्वरच्या अलीकडे.
हो हो, बनेश्वरच्या आधी एक लोकल शॉप होतं ना, ते नाही, आता पुढे पुढे बनेश्वरच्या पुढे गेलं ना. अरे एक नंबर पाऊस चालू आहे आता, काय पण एक नंबर. छान वाटतं की नाही ह्या गावात दरवेळेस जेव्हा येतो की नाही तेव्हा तीच फिलिंग असते गावातली मस्त. तरी आज शुक्रवार असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे, बाकी सॅटर्डे संडे आलो तर बाजार वगैरे भरलेला असतो. खूप छान. हे दरवेळेस सुकलेलं असतं, पण आता पावसाळ्यात आल्याचा तो प्लस पॉईंट आहे. ते मस्त पाणी, आता सगळे छोटे छोटे धबधबे प्रवाहित झाले असल्यामुळे ना ते बघायचे. हा लास्ट टाइम सुहास आपण खेकडेच खूप तर बघितले होते रस्त्यावर चाललेल्या असे. सुहास दादाने धरला होता खेकडा.
ह्याला गेलतो आपण.
Rajgad.
केतन मयूर आहे ना, केतन मयूर आहे कंपनी सोबत गेलो होतो का तिकडं?
हा तामिनी घाटामध्ये, राईट राईट. हा
तिथं प्रवास झाली होती तिकडे.
राजतोरण मिसळ. चला मध्ये मध्ये चला, तुम्हाला दाखवतो मिसळची ताट. आणि
फायनली आम्ही दोघ जण, I mean आम्ही चौघ जण आलोय आमची फेवरेट मिसळ खायला.
राजतोरण आतापर्यंत 4-5 वेळेस येऊन गेलो, पण ब्लॉग बनवाय
नाही, 4-5 पण नाही, इव्हन 4-5 पेक्षा पण जास्त.
हा जास्त वेळ पण ब्लॉग बनवायचा काही चान्स आला नाही, पण फायनली आज बनवूया. ठीक आहे, बघूया मिसळ कशी आहे काय नाही.
आला बघू दे. तुम्ही नक्की एकदा ही मिसळ ट्राय करा, आमची फेवरेट मिसळ आहे, खूप सुंदर.
ठीक आहे, आमचा स्वीट भाऊचं थोडं काम राहिलं म्हणून मध्ये जायचं राहिलं. ठीक आहे, गुड. इथे येऊन मिसळ खायची मजाच वेगळी तो काही पण. हा हा हा, ही आपले आवळे काका आणि ही दादा, ह्या दोन मिसळ खरंच तोड नाही.
आवळे काकाची आवळे.
आवळे काकाची ते आवळे काका.
आवाजाने किती मोठं केलंय बघितलं ना आता त्याचं.
अरे पण मेन नाही नाही, मोठं केलं म्हणजे एक दुकान पलीकडचं विकत घेतलं रे ते बाजूचं,
हो, गुगल वरती वगैरे.
पलीकडचं नव्हतं का साईडला?
आणि तिथं टेबल खुर्च्या टाकल्यात मस्तपैकी आता बसायला. तेवढीच गर्दी असते दादा, तू अजूनही जा.
आज भैया
म्हणा.
गाजर, सिरियसली
इथून तू गाजराचा रिव्ह्यू दिला
गाजराचा रिव्ह्यू देत आहेत ते.
ओ भिसे.
अच्छा, कोणी स्टार्टच नाही केले.
आम्ही सगळ्यांनी गाजर खायची परंपरा आहे पहिले. हा हा हा, लय भारी काला. कसं वाटतंय का?
खूप छान, आम्ही खूप घेतलंय,
त्यांच्या दुकानातलं सगळं थोडं थोडं ट्राय केलं का?
आम्ही एवढे खेळणे घेतलेत, ऑटो, इवन बुलेट पण याच्यामध्ये खूप खेळणे घेतलेत. हे बघा काय काय घेतले दाखवते.
साईड मला भारी आहे, मला मान्य आहे.
हा असा छोटासा रिक्षा
ओके,
ते असं मला तिकडे
आणि ही स्कूटी बघा किती सुंदर आहे.
सगळंच ट्राय केलं का आपण आता?
हो, सगळं चांगलं आहे. आणि ही बाईक आहे, बुलेट पण.
बाईक
एकच मिनिट हा, बुलेट पण दाखवते मी. ही बुलेट
पुणे पावसाळा आणि विकेंड ट्रिप जर फिरायचं म्हणलं ना, तर ह्याच्यापेक्षा बेस्ट व्ह्यू कुठंच नाही तुम्हाला भेटू शकत. हा आहे नसरापूरकडून वेल्हेकडे जाण्याचा एक टर्न आहे आणि त्या टर्नला आम्ही थांबलोय. आम्ही पुढे माडेघाट धबधब्याकडे जातोय. सो हा एकदम सुंदर असा व्ह्यू आहे, तर तुम्ही इथं आरामात येऊ शकता. काही रिस्क नाहीये, लँडस्लाईडची भीती नाही किंवा पाऊस जास्त व्हायची भीती नाही. तेव्हा मस्त रोड ट्रिपचा आनंद घेऊ शकताय. तर बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे. आता मी ट्राय करेल भात शेतीचे वगैरे पण काही शॉर्ट्स घ्यायचे. अजून तर आम्हाला 2-4 ठिकाणी आले, पण मोठी गाडी पार्क करायला जागा नाही म्हणून आम्ही इथं थांबलोय. सो खूप खूप सुंदर आहे. अगदीच तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत येऊ शकता. एकदम रोड ट्रिप आहे, कुठं चढाचढी नाहीये, म्हणजे जास्त धोकादायक वळण नाहीये. सो एकदम छान सुंदर आहे. आणि मग अशी आपण येस, आणि मग अशी आपण जशी ती मिसळ खाल्ली ती ऑब्व्हियसली तुम्हाला रस्त्यात लागली.
हा, फॅमिलीला घेऊन येण्यासारखं स्पॉट एकदम छान.
सो तुम्ही ब्रेकफास्ट तिथं करू शकता आणि जाताना तिथं परत नाश्ता पाणी करू शकता. आता कुठं आमची थोडीशी ट्रिप झाली 40%. आता इथून अजून एक 40 किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे. आणि हे आमच्या मित्रमंडळांचं स्पेशल फोटोशूट चालू आहे. सो भरपूर काही फोटोज काढलेत, प्रत्येकानं आपले आपले इंडिव्हिज्युअल फोटो काढलेत. मीही माझे थोडेफार काढलेत, ते तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता. आणि हे इतकं सुंदर निसर्ग आहे, हा हा हा, इथून गाडीत बसायची इच्छाच होत नाही. आणि इकडच्या साईडला जर तुम्ही बघितलं ना, तर हा पूर्ण राजगडच्या साईडचा भाग आहे. तुम्ही राजगडला जर जायचं असेल तर इथून पुढे एक रस्ता जातो, तो सरळ राजगडवरती घेऊन जातो. आणि हे एकदम असं सुंदर असं वातावरण.
इकडे आहे rajgad.
सर तुम्ही या. आणि ऑब्व्हियसली माय पार्टनर ती सोबत असतेच कुठे गेल्यानंतर, तिला सोडून मी जात नाही कसं पण.
<laughs>
ठीक आहे. आणि ही आमची दुसरी पार्टनर, माय लाईफ लाईन.
ऍक्च्युली आम्ही हिच्यामुळेच भरपूर साऱ्या प्लेसेस बघतो.
हो, तू भाऊ कसं वाटतंय भिजून तुला दादा?
भेटल्यासारखं
<laughs> गाडी कंप्लीट भिजलेला आहे त्याच्यामुळे तर ठीक आहे. माझी खूप इच्छा होती पण मला गाडी चालवायची म्हणून मी म्हटलं ठीक आहे राहू देत.
खरं.
आणि आमचे ठाकूर,
आणि त्यासाठी मी गाडी
ठाकूर ठाकूर आहे का ते शोले मधले?
हा. आणि आजच्या प्रवासातला सगळ्यात सुंदर हा आहे एकदम अविस्मरणीय असा क्षण.
हा आहे मढेघाटला जाताना रस्त्यात लागणारा धबधबा. इतका सुंदर आणि अप्रतिम दिसतोय आणि इथे येण्यासाठी काहीच धोका नाहीये. तुम्ही इथं आरामात फोर व्हीलर पर्यंत येऊ शकता. मी इथपर्यंत गाडी घेऊन आलोय आरामात, काहीच इश्यू नाही. एकदम प्रॉपर रोड आहे, दरी वगैरे काहीच नाहीये. तुम्ही इथं मस्त एन्जॉय करू शकता. हा, थोडी काळजी घ्या की छोटे मुलं वगैरे असतील तर खाली नका जाऊ, कारण वरून दगड वगैरे यायचे चान्सेस असतात, एवढंच आहे. पण तुम्ही इथं पाण्यापर्यंत नक्कीच एन्जॉय करू शकता. इथपर्यंत मस्त पाणी वाहतंय आणि जर बॅक साईडला जर बघितलं तर एकदम जे ढग आहेत ते बरोबर डोंगराला टच करतायत.
इकडे आता भिजायचा कार्यक्रम सुरू आहे. सुजित भैया गेलेत भिजण्यासाठी. ऍक्च्युली सेफ आहे इथं, असं काही जास्त उंच नाहीये, सो त्याच्यामुळे आपण जाऊ शकतो तिथं.
मग अशी म्हणल्याप्रमाणे एकदम सेक्युअर प्लेस आहे जिथे की तुम्ही तुमची कार घेऊन येऊ शकता. बघितलं तर बघा इथं व्यवस्थित पार्किंग पर्यंत गाडी आलेली आहे आणि इथं तुम्ही कार पार्क करून ह्या एकदम छान निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की लहान मुलांची काळजी घ्या, कारण जास्त रेलिंग वगैरे नाही आहेत कडेला. सो एकदम स्ट्रेट दरी आहे खाली, तर थोडीशी तेवढीच काळजी घ्यावी लागेल, नाहीतर बाकी खूप छान आहे. फक्त येताना थर्मासमध्ये तुम्हाला तुमचा स्वतःचा चहा घेऊन यावं लागेल, कारण इथं वर काहीच नाही आहे. पण निसर्ग अतिशय सुंदर, शांत वातावरण, एकदम स्वच्छ हवा. आणि आता कसं थोडंसं पावसाचे दिवस असल्यामुळे एकदम जास्त पाऊस चालू आहे आणि गाडी आणण्यासाठी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही एकदम बघू शकता, हा एकदम फ्लॅट प्लेन रोड आहे आणि दरडीचा वगैरे पण काही टेन्शन नाही आहे. सो एकदम खूप असं छान एन्व्हायरमेंट आणि जागा, तर वन डे ह्याच्यासाठी तुम्ही प्लॅन करू शकता एक दिवसासाठी तरी.
एवढं सगळं पावसात भिजून मस्ती करून आल्यानंतर गरम गरम भजी आणि छान छान वडापाव खायची मजा. इथं मस्त मिरची सोबत कांदा लसूण मसाला, भजी पाव अप्रतिम, आणि सोबत पावसात भिजलेलं अंग आहे आपलं, त्याच्यामुळे थोडीशी थंडी वाजते आणि खायची तर मजाच वेगळी.
थंडीत गरम गरम खाणं म्हणजे
हा हा हा, जन्नत.
दोनच वडापाव आणू का?
आणि परतीच्या प्रवासामध्ये लागणारा हा एक पाबे घाट. हा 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 घाट पण खूप सुंदर आहे. फक्त संध्याकाळच्या टायमिंगला थोडा रिस्की आहे, त्यामुळे संध्याकाळी येताना थोडं आपल्यासोबत कोणी असेल तरच या. चौघ पाच जण असेल तर शक्यतो दोघांनी येणं टाळलेलंच बरं अंधाराच्या नंतर. पण एकदम सुंदर असा हा घाट आणि निसर्ग सुंदर तेवढाच आहे जेवढा आपण तिकडे बघितलं. आत्ताच आपण खाली ह्या साईडनं आलो, तोरणा किल्ला वगैरे इकडच्या साईडला जिथं आपण आता भजी वगैरे नाश्ता केला तो भाग. आणि आता आपण चाललो इकडं सिंहगडच्या पायथ्याला. तर हा पाबे घाट उतरून आपण जातो बरोबर सिंहगड पायथ्याला, मग तिथून सिंहगड, खडकवासला आणि मग पुणे. आणि जर तुम्हाला जर मडे वॉटरफॉलला जर जायचं असेल तर तुम्ही शॉर्टकट पाबे घाटातून पण जाऊ शकता, कारण पलीकडून जर नसरापूरवरून जायचं म्हणलं तर तुम्हाला टोल लागतो. तर टोल अवॉइड करायचा असेल तर तुम्ही सगळ्यात सोपं सिंहगड रोड मार्गे आपलं सिंहगड खडकवासला, सिंहगड fort आणि तिथून सरळ थोडंसं पुढे आलं की पाबे घाटची एक पाटी लागते, ती मी तुम्हाला पुढे दाखवतो मी उतरल्यानंतर. आणि त्या रोडनं तुम्ही सरळ पाबे घाटातून स्ट्रेट वेल्हेमध्ये जाता, वेल्हेमधून तसंच तुम्ही तोरणागड आणि तिथून माडीघाट धबधब्याकडे जाऊ शकता. सो एकदम बेस्ट वाट आहे. तर खूप असा हा एक निसर्गरम्य असा एरिया. आणि हे इकडं कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय, पण थंडी इतकी वाजते दोघांना पण, इव्हन चौघांना वाटते, पण आमच्या दोघांना, मला तर खूप जास्त वाटते.
तो विषय तुम्हाला काय म्हणायचं आहे का ह्या विषयी?
पण व्ह्यू जर एक नंबर आहे. Oh my God.
So जर प्लॅन करत असाल तर 2 दिवसाचा प्लॅन करा मस्तपैकी. आणि जर फ्रायडे, मंडे टू फ्रायडे मध्ये आलात तर वेल अँड गुड, खूप कमी गर्दी लागेल, मस्त एन्जॉय करू शकता, छान वातावरण आहे. सॅटर्डे संडे आला तर थोडंसं ट्रॅफिक लागू शकतं आणि प्रत्येक ठिकाणी घाई गर्दी, त्याच्यामुळं काही एरियाज पोलीस परत बंद पण करतात. आणि 6च्या नंतर मोस्ट ऑफ the एरियावर अलाउड नाही आहे, त्यामुळे होता तेवढं सकाळी लवकर घरातून निघा 7:30-8 वाजेपर्यंत, जेणेकरून की तुम्ही 12 वाजेपर्यंत डेस्टिनेशनला पोहोचताल आणि 2-3 वाजता तुमची परतीची जर्नी चालू होईल.
मी मग अशी म्हणल्याप्रमाणे हा सिंहगडच्या साईडने येणारा रोड आहे आणि मग इकडून तसंच हा जो पुढचा चौक दिसतोय ना, तिथून लेफ्ट घेतला की सरळ पाबे घाटाकडे इकडे वर जातो. ठीक आहे.